Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बहुजन समाज पक्षाच्या वतीने आज आम्ही देवळाली प्रवरा नगर परिषदमध्ये आज निवेदन दिले. या निवेदनमध्ये असं नमूद केलं आहे की देवळाली प्रवरामध्ये जे अनाधिकृत पोल्ट्री फार्म व्यवसाय चालू आहे, या पोल्ट्री फार्मवर लवकरात लवकर कारवाई करा आणि त्याची विल्हेवाट व्यवस्थित लावा, जेणेकरून या पोल्ट्री फार्ममुळे लोकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. माश्या, मृत पक्षी आणि मोठ्या प्रमाणात तिथं कुत्रे येतात. कुत्र्यामुळं अं, लहान लहान मुलांवर हल्ला करतात, गाई म्हशी फाडतात, जनावरांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास अं, सहन करावा लागतो येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना. तर नगर परिषद शिवसाहेबांना आम्ही विनंती केली की येणाऱ्या एवढ्या सात दिवसाच्या आत या पोल्ट्री फार्मवर कारवाई जर नाही झाली तर तीव्र प्रकारचं बहुजन समाज पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.